श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत विजापूर रोडवर नगारटेकाजवळ अंबादास अर्जुन चव्हाण वयवर्ष 65, सध्या राहणार उमराणी रोड, हत्तीमळा, जत, तालुका जत, मूळ राहणार शनिवार पेठ, सांगोला नाका, मंगळवेढा, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाला. ही घटना रविवारी पहाटे झाली. सकाळी 6 वाजता नातेवाईकांना ही घटना समजली. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात मैताची मुलगी शोभा अशोक क्षीरसागर हिनं फिर्याद दिली आहे. अंबादास चव्हाण हे आपली पत्नी वारल्यापासून मुलीकडे 9 वर्ष जत इथं राहत होते. अधूनमधून ते त्यांच्या गावी घरी मंगळवेढा इथं जात येत होते. दिनांक 15 नोव्हेंबर रोजी सकाळी वडील मंगळवेढा इथं जाऊन येतो असं सांगून ते निघून गेले. मात्र रविवारी सकाळी जत ते मुचंडी जाणाऱ्या रोडवर नगारटेक मारुती मंदिराजवळ अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं अपघात झाल्याने वडिलास ग्रामीण रुग्णालय जत इथं उपचाराकरता घेऊन आले असता डॉक्टरांनी ते मयत झालं असल्याचं सांगितले. अज्ञात वाहनानं धडक देऊन त्यांना उपचाराकरता घेऊन न जाता तसेच हयगयीने वाहन चालवून वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून वडिलांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी अज्ञात वाहनाविरोधात तक्रार दिली आहे. मूळ गावी मंगळवेढा इथं त्यांच्या पार्थिव शरीरावर अंत्यविधी करण्यात आला. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो. शोकाकुल परिवार, बसवराज अलगुर महाराज परिवार व क्षीरसागर शिंदे चव्हाण परिवार.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.